अमरावती पोलिसांच्या कारवाईचा थरार, तीन वर्षांपासून फरार आरोपी अटकेत. अमरावती शहर गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे तीन वर्षांपासून फरार असलेला आरोपी सूरज मनोहर तायडे अखेर पोलिसांच्या हाती लागला आहे. अमरावती पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अमरावती शहराच्या पोलीस आयुक्तालय हद्दीत वलगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या शहाऐंशी दोन हजार बावीस कलम तीनशे चोवीस पाचशे चार भादवी या गुन्ह्यातील आरोपी सूरज मनोहर तायडे हा गेल्या तीन वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. त्याला पकडण्यासाठी पोलीस सातत्याने प्रयत्न करीत होते. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अमरावती शहर गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने एकोणीस ऑगस्ट रोजी रामा गावाजवळ सापळा रचला. अतिशय कौशल्याने आणि गोपनीयतेने ही कारवाई करण्यात आली आहे. अखेर पोलिसांना यश आले आणि आरोपी सूरज तायडे याला ताब्यात घेण्यात आले. पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्याला वलगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या यशस्वी कामगिरीमुळे अमरावती पोलिसांचे कौतुक होत आहे.
अमरावती शहर गुन्हेच्या या कामगिरीमुळे गुन्हेगारांमध्ये पोलिसांचा वचक निर्माण झाला आहे. तीन वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला जेरबंद करून पोलिसांनी त्यांच्या कार्यक्षमतेचा पुन्हा एकदा पुरावा दिला आहे.